श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे audumberpanchami. माघ कृष्ण पंचमी या तिथीला audumberpanchami असेही म्हणतात. भगवान श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री नरसिंह सरस्वती हे अदृश्य झाले होते आणि पुढील एकशे चाळीस वर्षानंतर पुन्हा ते स्वामी महाराजांच्या रूपामध्ये प्रकट झाले अशी आख्यायिका आहे. म्हणून या औदुंबर पंचमीला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. विशेषतः औदुंबर झाडाला खूप महत्त्व आहे, कारण की औदुंबर वृक्षाखालीच त्यांनी सेवा केली होती. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात, कारण की या दिवशी दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे तुम्ही जी काही सेवा कराल ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर या दिवशी कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपली आर्थिक टंचाई ही दूर होईल, तसेच घराची, मुलांची आणि पतीची देखील प्रगती होईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर आपल्याला औदुंबर पंचमीच्या दिवशी या झाडाची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. औदुंबर झाडाचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील श्री नरसिंह मंत्राची उपासना केली होती. तर आपल्याला या औदुंबर झाडाचे एक पान आपल्याला या दिवशी तोडून आणायचे आहे आणि त्याचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर या दिवशी आपल्याला औदुंबर झाडाचे पान तुम्ही बुधवारीच तोडून आणायचे आहे. गुरुवारी औदुंबर झाडाचे पान हे तोडायचे नाही. आता तुम्हाला जर बुधवारी शक्य झाले नाही तर तुम्ही हा उपाय पुढच्या गुरुवारी देखील करू शकता. आपण जेव्हा औदुंबराचे पान तोडायला जाऊ तेव्हा आपण एक तांब्या भरून जल देखील तिथे अर्पण करायचे आहे. तसेच औदुंबराच्या वृक्षाची सेवा करायची आहे. तिथे शुद्ध तुपाचा दिवा देखील तुम्ही प्रज्वलित करावा. यामुळे देखील आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. आणि त्यानंतर तुम्ही औदुंबराचे हे पान तोडायचे आहे. तोडताना तुम्ही सांगायचे आहे की मी कशासाठी हे पान तोडत आहे, माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे किंवा धनप्राप्तीसाठी, संतती प्राप्तीसाठी तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही औदुंबराच्या वृक्षाजवळ सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हे पान तोडायचे आहे. मग बुधवारी तुम्ही हे पान तोडून घरी आणायचे आहे. हे पान घरी आणल्यानंतर आता आपल्याला या पानाची पूजा करायची आहे. हे पान प्रथम आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने देखील तुम्ही हे पान धुवून घेऊ शकता. गंगाजल नसेल तर शुद्ध जलानेच तुम्ही हे पान धुवायचे आहे. फक्त आपण जेव्हा स्वच्छ धुत असतो तेव्हा हर हर गंगे म्हणायचे आहे. त्यानंतर औदुंबराचे पान हे स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि गुरुवारी औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला या पानाची सेवा करायची आहे. तर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि थोडंसं दूध हे घ्यायचं आहे. हळदीमध्ये दोन थेंब दूध टाकायचं आहे. आपल्याला या हळदीने उंबराच्या झाडाच्या पानावरती म्हणजेच औदुंबराच्या पानावरती तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती लिहायची आहे. आता जेव्हा तुम्ही उंबराचं हे पान तोडून आणशाल तेव्हा त्याची एक काडी देखील आपल्याला सोबत आणायची आहे आणि याच काडीने आपल्याला आपली जी काही इच्छा आहे ती या उंबराच्या पानावरती लिहायची आहे. समोरची जी बाजू असते त्या पानावरती आपल्याला लिहायचं आहे, मागच्या साईडने लिहायचे नाही. तर तुम्ही हे पान घ्यायचे आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे, मग धनप्राप्तीसाठी असेल तर तुम्ही धन असं देखील लिहू शकता किंवा नोकरीसाठी असेल तर तुम्ही नोकरी असं देखील लिहू शकता. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही लिहायची आहे. आपल्याला या काडीनेच ही जी इच्छा आहे ती लिहायची आहे. आणि त्यानंतर आता हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. मग तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा श्री दत्त महाराजांचा फोटो असेल त्यांच्यासमोर हे पान आपल्याला ठेवायचं आहे. आणि जरी फोटो नसला तरी पण तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त असे म्हणत आपण ते पान तिथे ठेवायचे आहे. पण हे पान ठेवण्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल, पण एक दिवा प्रज्वलित हा आपल्या देवघरामध्ये पाहिजे. आणि तुम्ही हे पान पिवळ्या वस्त्रावरती किंवा लाल वस्त्रावरती देखील ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी कमी वेळा देखील नाही, अकरा आणि एकवीस वेळा देखील या मंत्राचा जप करायचा नाही, तर एकशे आठ वेळाच तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्ही तिथे पान, त्याचा देठ हा देवाकडे राहील आणि टोक आपल्याकडे राहील, अशा प्रकारे पान हे ठेवायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपण देवाकडे मागायची आहे, ती सांगायची आहे आणि ती आपण पानावरती देखील लिहायची आहे. त्यानंतर आपली जेव्हा पूजा होईल, सेवा होईल, मग आपल्याला हे पान दिवसभर आणि रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. म्हणजेच औदुंबर पंचमीच्या दिवशी तिथेच ठेवायचं आहे. किंवा जर तुम्ही पुढच्या गुरुवारी हा उपाय करणार असाल तर गुरुवारी हे पान तिथेच ठेवायचं आहे. तुम्ही बुधवारी हे पान तोडून आणू शकता. गुरुवारी दिवसभर रात्रभर हे पान तिथेच ठेवायचं. त्यानंतर आता आपल्याला दुसऱ्या दिवशी हे पान उचलायचं आहे. अंघोळ झाल्यानंतर हे पान आपण उचलायचं आहे. आपण जे काही पिवळं वस्त्र घेतलं होतं त्यामध्ये हे पान बांधायचं आहे.
आणि आपण जिथून पान तोडून आणलं होतं, ज्या औदुंबराच्या वृक्षाचं हे पान तोडलं होतं त्याच झाडाखाली आपल्याला जायचं आहे. तिथे थोडासा खड्डा करायचा आहे, अगदी छोटा केला तरी पण चालेल. आणि आपल्याला हे पान पुरायचं आहे. हे पान पुरल्यानंतर तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती आपल्याला सांगायची आहे. आणि तुम्ही पानावरती जी इच्छा लिहिलेली आहे तीच सांगायची आहे, दुसरी इच्छा सांगायची नाही. आणि मी हा उपाय यासाठी केलेला आहे हे देखील तुम्ही सांगायचे आहे. लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण करा अशी मनोकामना आपण करायची आहे. तसेच तुम्ही तिथे शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तसेच औदुंबराच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच आपल्या घरातील जे काही सदस्य आहे त्यांच्या देखील कपाळाला तुम्ही ही माती लावावी. यामुळे तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. फक्त मनोभावे ही सेवा करायची आहे आणि मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही. बघा, इच्छा लवकरच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.